सगळ्यांना म्हणा.
नमो बुद्धाय, जय भीम. आम्ही आंबेडकर नगर येथील आशाबाई केशव तारू, आशाबाई केशव तारू, आशा हरी गागडे, साखराबाई कांबळे, सुजाता आटकोरे, शिल्पा श्रीरतन चावरे, शांताबाई गायकवाड, सुकेशनी आनंद वाघमारे, सुमनबाई कांबळे, दीक्षा गायकवाड, सुमनबाई गायकवाड, लक्ष्मीबाई कांबळे, रेखा जाधव, आम्ही सर्व महिला उद्या महामोर्चामध्ये सामील होणार आहोत. तसेच तुम्ही सुद्धा महामोर्चामध्ये सामील व्हावे ही तुम्हाला नम्र विनंती. उद्या होणाऱ्या महामोर्चामध्ये सर्वांनी सामील व्हा.
ओके, तुझं
मी काय म्हणते?
तिथं लाव.
हा, तेच आता. नमो बुद्धाय, जय भीम. मी सुजाता आटकोरे. उद्या होणाऱ्या महामोर्चामध्ये सगळ्या आम्ही सामील होणार आहोत, आमच्या आंबेडकर नगरच्या महिला. तुम्ही सगळ्यांनी बहुसंख्येने, चांगल्या संख्येने सहभागी व्हा आणि चांगला प्रतिसाद द्या. आमच्यासोबतच्या सगळ्या महिला साखराबाई कांबळे, आशा कागडे, वंदना
वंदना तारू,
तारू, रेखा जाधव, लक्ष्मी कांबळे, शिल्पाताई आणि सुमनबाई गायकवाड, दीक्षा गायकवाड, सुकेशनी वाघमारे, सुमनबाई कांबळे, शांताबाई गायकवाड आणि प्रतिभा, या सगळ्या आम्ही आणि आमच्यासारख्या आणखीन सगळ्या महिला आहेत, सगळ्या मोर्चामध्ये सामील होणार आहेत. तर तुम्ही सुद्धा मोठ्या संख्येने सहभागी व्हा आणि पांढरे वस्त्र परिधान करूनच सगळ्यांनी या. जय भीम. जय भीम.
कोणती पाहिजे?
आता तुम्ही.
तू बोल ना, 2 मिनिट. अरे बा, तुला जसं वाटलं तसं बोल ना. बरं, अजून कोणी बोलू इच्छिते का? बोला.
बोलल्यात की लगेच.
ते.